हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रेन कहाँ तुम सोवत है. उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रेन कहाँ तुम सोवत है. जो सोवत है सो खोवत है, जो जागत है सो पावत है. उठ नींद से अखिया खोल जरा, अब रेन कहाँ तुम सोवत है. उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रेन कहाँ तुम सोवत है. वाह. उठ जाग मुसाफिर भोर भई, अब रैन कहाँ तुम सोवत है. किती दिवस झोपेमध्ये आयुष्य काढायचंय सज्ज सज्जन हो. माझे संत म्हणतात इथून मागे नाही जागा झालात नका विचार करू, पण आता आता जागा रे बाई. क्या बात है, क्या बात है, वा. टाळी वाजवा जोरदार एकदा. जोरदार म्हणलं की जोरदार अपमान करता तुम्ही जोरदार शब्दाचा. टाळी यासाठी वाजवायची, टाळी वाजवण्याचे फायदे असे आहेत. आपण ज्यांच्यासाठी टाळी वाजवतो त्यांचाही फायदा, ज्यांनी वाजवली त्यांचाही फायदा आहे. ज्यांच्यासाठी टाळी वाजवतो आपण त्यांचा काय फायदा, त्यांना उल्हास येतो, आनंद वाटतो. टाळी हे उत्साहाचं प्रतीक आहे, त्यांचा उत्साह वाढतो, त्याच्यामुळे टाळी वाजवायची. आणि ज्यांनी वाजवली त्याचा काय फायदा, जो माणूस शंभर टाळ्या दिवसात वाजवतो त्याला हार्ट अटॅक कधीच येत नाही. म्हणून टाळी जोरात वाजवायची, जोरात. वा, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.